सद्गुरू शुक्राचार्य महाराजांच्या सुंदर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबतचा विस्तृत वृत्त असे की, श्री शुक्राचार्य महाराज मंदिर परम सद्गुरू शुक्राचार्य महाराजांच्या सुंदर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे प्रथम वर्धापन दिन आयोजित करण्यात आले होते. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला असून या निमित्ताने भव्य पालखी मिरवणूक, महाआरती, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हा प्रथम वर्धापन दिन परमपूज्य महंत रमेश गिरीजी महाराज, संत जनार्दन स्वामी आश्रम बेट कोपरगाव, परमपूज्य महंत परमानंदजी महाराज, जंगली महाराज आश्रम कोकणठाण, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शारदानंदगिरी माता, संत जनार्दन स्वामी आश्रम पोहेगाव, परमपूज्य राघवेश्वरानंदगिरीजी महाराज, श्री राघवेश्वर देवस्थान कुंभारी यांच्या शुभ हस्ते प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्री वसव प्रदीप शेठ धनराज राठी यांच्यातर्फे महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, संजीव कुलकर्णी, दिलीपराव कोऱ्हाळकर, कुलकर्णी पटवर्धन, मुन्ना आव्हाड, मधुकर साखरे, अभिषेक आव्हाड, दिलीप सांगळे, दादा नाईकवाडे, संजय वडांगळे, राहुल आव्हाड, बाबासाहेब आव्हाड, विकास शर्मा, कैलास आव्हाड, बाळू लकारे, सचिन सावंत, सुनील पांडे, भागचंद रुईकर, दत्ता गीते, शाहू आव्हाड, राहुल शिंदे, रामनाथ कदम, सागर नाईकवाडे, गोरक्षनाथ आव्हाड आदी ग्रामस्थांसह पराग संधान, संदीप वरपे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्दाः कुरु प्रजाभ्यो भयं दाः पशुभ्यः। सुशांती देवो भव मातृदेव. सर्वांनी नमस्कार करायचा आहे. मी ते मी ज्या देवतेचं नाव घेत आहे त्या देवतेला नमस्कार करा. सुशांती देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो गोब्राह्मणेभ्यो नमः. एकाक्षं सबाह्यभ्यन्तर शुचेः सर्वं शुचेः.
सुचक्षा अह सुचक्षा अहमक्षेभ्यां भूयासकु सुवर्चामुखेन सृषत्कर्णाभ्यां भूया। सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषाभिमङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरे। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते घ्रियुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजया येषामिन्द्यवर्षामूर्तयस्थो जनार्दन। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। विश्वेशं माधवं वन्दे दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मणिकर्णिकाम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते। स जातो अत्यर्षत पश्चात् भूमिर्मुखो पुरः तस्मात् सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्मात् तस्मादजायत तस्मात् पशवा अजायन्त के के तो भयाददाः गावो जज्ञिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयाः पर्जन्यं वर्षि वृक्षं कुरु घण्टादमगताः तेन देवायाहु जरा डमरू बजाओ शंकर मैं पूजा करने आया हूँ। मेरे हाथ में बेल और पुष्प है, मैं तुम्हें चढ़ाने आया हूँ। मेरे हाथ में बेल और पुष्प है, मैं तुम्हें चढ़ाने आया हूँ। जरा डमरू बजाओ शिव शंकर मैं पूजा करने आया हूँ। जरा डमरू बजाओ शिव शंकर मैं पूजा करने आया हूँ। मेरे हाथ में मेवा मिश्री है, मैं भोग लगाने आया हूँ। मेरे हाथ में मेवा मिश्री है, मैं भोग लगाने आया हूँ। जरा डमरू बजाओ शिव शंकर मैं पूजा करने आया हूँ। जरा डमरू बजाओ शिव मैं पूजा करने आया हूँ, तेरे हाथ में घी का दीपक है, मैं आरती करने आया हूँ. नमः शिवाय गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नागेश्वराय शिव नागेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. नागेश्वराय शिव नागेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय. जय जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते निराशा, केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझा सोडी तुझा आशा, हर हर कल्याण झाला गणपती. जय देवी जय देवी जय ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा पुरंदरा, जय देव जय देव.
आरती आरती
शुक्राचार्य महाराज की.
कोपरगाव आणि हा एक बेटाचा परिसर, दोन्हीही बाजूने गंगेचा हा प्रवाह आणि या दोन्ही प्रवाहाच्या मधला हा जो परिसर आहे तो परिसर दंडकारण्य म्हणून प्रसिद्ध असलेला हा परिसर. याच परिसरामध्ये शुक्राचार्यांनी हिमालयामध्ये घोर अशी तपश्चर्या करून सर्व शास्त्राचं ज्ञान प्राप्त करून, म्हणून या ठिकाणी शब्द आहे सर्व शास्त्र प्रवक्तकार, असे हे महामुनी आणि या आपल्या हिमालयातून आणि या परिसरामध्ये येऊन वास्तव्य करून आणि वास्तव्याच्या ही ही भूमी निवडली आहे. या भूमीचं अनेक काही वैशिष्ट्य आहे. गंगा गोदावरीचा पवित्र पावन तीर आहे. ज्या ठिकाणी जी काही गंगेच्या दोन्ही मधला जो परिसर, या जागेला त्या परिसराला बेट हे नाव संबोधलं जातं. त्या ठिकाणचं काही वैशिष्ट्य आहे. म्हणून या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर तिकडे मधी मधी इकडे संजीवनी पात्र संजीवनी मंत्राचे ते प्रवक्तेच होते. भगवान शिवाने संजीवनी मंत्र त्यांना तपश्चर्याच्या माध्यमातून प्रदान केला होता. असे ते संजीवनीचे आद्य प्रवर्तक आणि त्या अनुषंगाने हा परिसर त्यांच्या वास्तव्याने आणि त्यांच्या चिरकाल वास्तव्याने, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्याच्या वास्तव्याने ही भूमी पावन पवित्र केली आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी पलीकडे जर बघितलं, एक संत रामदासी महाराज, एक महान संत या परिसरामध्ये होऊन गेले आहेत, त्यांचीही पलीकडे समाधी आहे. त्याच परिसरामध्ये आणि शृंगेश्वर विभांडक ऋषी आणि पलीकडे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची समाधी, त्या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर, पलीकडे जंगलीदास माऊलींचा आश्रम, पलीकडे आणि सद्गुरू सीतानंद सच्चिदानंद साईनाथ महाराजांचं वास्तव्य, अशी ही पवित्र पावन भूमी संतांच्या माध्यमातून आणि भगवंताच्या माध्यमातून पवित्र पावन झालेली आहे. आणि या भूमीचं मोठं वैशिष्ट्य आहे. आणि याच भूमीमध्ये प्रभू राम रामचंद्र अयोध्या उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश मधून प्रभू रामचंद्र राम सीता लक्ष्मण आणि हे मध्य प्रदेश मध्ये आले. मध्य प्रदेश मधून महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रातून रामटेक या परिसरातून नाशिक या ठिकाणी आले आणि नाशिकहून सीता सीता शोधासाठी याच दंडकारण्याच्या परिसरातून, या गंगा गोदावरीच्याच परिसरातून आणि ते नंतर तामिळनाडू, इकडे काय कर्नाटक, आंध्रा आणि आणखी कोणतं राज्य नवीन झाला आता एक नाही, तेलंगणा, तेलंगणा बाबासाहेबांच्या आठवणी तेलंगणा आणि अशा परिसरातून ती तामिळनाडूकडे गेले आणि तिथून समुद्रा पार करायचा होता. म्हणून तत्पूर्वी प्रभू रामचंद्राने कोणतंही शुभ कार्य करायचं असलं तर देवदेवतांचं अधिष्ठान अधिक स्थापित करायचं आणि नंतर जय मिळत असतो, हे आपल्या संस्कृतीमध्ये आणि प्रभू रामचंद्राने दाखवून दिलं आहे. आधी राम, रामाचा जो ईश्वर आहे म्हणून रामेश्वराची स्थापना केली, नंतर लंकेत गेले आणि जय मिळून रावणावर जय मिळून परत अयोध्याला गेले. असा हा दंडकारण्याचा परिसर, याच परिसरामध्ये प्रभू रामचंद्राचेही पदस्पर्श झालेला आहे. आणि याच ठिकाणी याच परिसरामध्ये आणि ज्या श्रीकृष्ण भगवंताचा आजो म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्माचं, भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्थात देवयानीला दोन मुलं झाले, एक यदू आणि एक तुर्वसू. आणि त्याच यदू वंशामधले भगवान श्रीकृष्ण भगवान आहे. म्हणून हे भगवान श्रीकृष्ण परमात्माचं आजो म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. अशा ह्या प्रभू रामचंद्राचाही ज्या त्यावेळेस अवतार व्हायचा त्यावेळेस आणि ती अयोध्येला जो यज्ञ झाला त्या यज्ञाकरता आणि संवत्सरावरून आणि शृंगेश्वर ऋषी त्यांना तिकडे अयोध्याला पाठवलं त्यावेळेस आणि यज्ञनारायण प्रसन्न झाला. दशरथाने तो यज्ञ केला, यज्ञाच्या माध्यमातून तो प्रसाद प्राप्त झाला आणि त्या प्रसादाच्या माध्यमातून राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमंताचा सेपरेट प्रसाद पिंडधारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. अशा प्रकारे आणि याच या भूमीतून प्रभू रामचंद्राचंही अवतार कार्य, भगवान श्रीकृष्ण परमात्माचाही अवतार कार्य, या सगळ्यांचं मूळ हे ठिकाण आहे, हा परिसर आहे, हा ही दंडकारण्य ही भूमी आहे. म्हणून या भूमीमध्ये शुक्राचार्य, कचेश्वर हे देवता, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज, जंगलीदास महाराज, रामदासी महाराज, साईनाथ महाराज आणि सर्वांचं वास्तव्य आणि या वास्तव्याच्या माध्यमातून आणि या ठिकाणचे अध्यक्ष, विश्वस्त, ट्रस्टी मंडळ या सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा आणि भक्त मंडळ सर्वांच्या माध्यमातून आणि या ठिकाणी चांगला उत्कर्ष करतात त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या श्रद्धेभावने निष्ठेला वंदन करतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो. या ठिकाणी आलेले जे परमानंदगिरी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्याचप्रमाणे महामंडलेश्वर शारदानंदगिरी या ठिकाणी आलेले आहेत, राघवेश्वरानंद महाराज या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत, सर्वांना धन्यवाद. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तन्नोहरी. आज या पावनदिनी परम सद्गुरू शुक्राचार्य भगवान या पवित्र पावन आणि वैश्विक देवस्थानातील या नवीन मूर्ती स्थापनेचा प्रथम वर्धापन दिन आणि त्या निमित्ताने आयोजित केला गेलेला आजचा हा वर्धापन दिनाच्या निमित्ताचा सोहळा, ज्या पावन मुहूर्तावरती राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज या आश्रमाचे मठाधिपती परमश्रद्धेय परमपूजनीय संत रमेश गिरीजी महाराज, संत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, महामंडलेश्वर शारदानंद गिरीजी माताजी, प्रेमानंदजी महाराज आणि त्याचबरोबर या देवस्थानचे सर्व विश्वस्त, सर्व ट्रस्टीज, परिसरातील सर्व सदस्य, भक्त परिवार, आज अतिशय आनंदाचा सोहळा आहे. या पवित्र अशा गोदा तटावरती प्राचीन पुरातन वैदिक काळापासून अनेक महापुरुषांनी, अनेक ऋषीमुनींनी वास्तव्य केलेलं आहे. गोदातटी निर्मळे साधू संतांचे मळे, येथे दिवस जाये सुखाचा. अर्थात जीवाला आवश्यक असणारं, अनिवार्य असणारं आणि त्याचं आत्पेष्ट असणारं आत्मिक सुख हे देण्यासाठी अनेक ऋषीमुनींनी आपलं पावन सानिध्य या गोदावरीच्या तटावरती केलं आणि यामध्ये एक महान विभूती या ठिकाणी वास्तव्याला होती आणि ती म्हणजे भगवान परम सद्गुरू शुक्राचार्य यांची. आज त्यांच्या पवित्र स्थानावरती नवीन मूर्तीला विद्यमान करून या ठिकाणी वर्ष झालं. विद्यमान सर्वच ट्रस्टी कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेब आव्हाड असतील, यांचे सर्व सहकारी असतील, ग्रामस्थांच्या आणि भक्तांच्या सहकार्यातून गेल्या काही वर्षापासून चालू असलेला विकास निश्चितच अग्रलिखित आहे. चालू वर्षी वर्धापन दिनाच्या निमित्तानं भगवंताच्या मूर्तीला चांदीची प्रभावळ अतिशय आकर्षित रीतीने बसवण्यात आलेली आहे आणि म्हणून लक्षवेधी असणारी ही सर्व विकसीकरणाची सत्कार्य आज भगवंताची सद्गुरु तत्वाची सेवा या ठिकाणी चालू आहे. आणि अशा या मंगल प्रसंगी सद्गुरु सेवेचा लाभ, आजचा पूजनाचा लाभ, महाआरतीचा लाभ आम्हा सर्व संत महंतांना, सर्व भाविकांच्या समवेत मिळाला. ही सेवा उद्या आत्मोद्धाराला, जीवाच्या आत्मकल्याणार्था कारणीभूत होत असते आणि म्हणून विधिवत शास्त्रोच्चार ज्याचं नियमन आज या परंपरेनं आपल्या सनातन धर्मानं दिलेलं आहे. आज शास्त्रोक्त पद्धतीनं या ठिकाणी पूजन विधी, अभिषेक, महाआरती झाली, संत पूजन झालं, संतांचे आशीर्वाद मिळाले. थोड्या वेळामध्ये महाप्रसादाला प्रारंभ होतोय. या देवस्थानाचं मनपूर्वक या सत्कार्याबद्दल आजच्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं हार्दिक अभिनंदन करून सद्गुरूंचे आपणा सर्वांना आशीर्वाद मिळो हीच मंगल प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. आत्मा.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पहिला प्रथम पवित्र अशा भूमीला वंदन करू. या भूमीमध्ये असणाऱ्या सर्व देवदेवतांना वंदन करूया. उपस्थित असणारे सर्व साधू संतांना ओम नमो नारायण आत्मा मालिक आणि उपस्थित असणारे भाविक भक्त प्रेमी सज्जन, आज
आणि वर्धापन मूर्तींचा प्रथम वर्धापन त्यानिमित्ताने हा सोहळा आहे. हा सोहळा घडवून आणण्याकरता अनेक जण प्रयत्न करताय. त्यामध्ये आमचे ट्रस्टी मंडळी तर खूपच मनापासून प्रयत्न करून या आश्रमाची प्रगती कशी होईल आणि या जगापर्यंत हे संस्कार, हे विचार कसे पोचतील म्हणून सर्वजण प्रयत्न करताय. आणि आता सगळ्यांना चांगले दिवस आलेले, सगळ्या आश्रमांना पण चांगले दिवस आलेले आणि त्यामध्ये तर ही खूप जुना आश्रम आहे. तेव्हा येणारा दोन हजार सत्तावीसचा कुंभ आणि त्या कुंभामध्ये आपल्या सर्वांना इथेही एक चांगल्या प्रकारची हे देवस्थानची डागडूग व्यवस्था हो. मग हा संकल्प सोडताना गुरुजी म्हणले होते, तुमची काय इच्छा असेल ते संकल्प करा. तेव्हा आमच्या मनामध्ये होत होता या मंदिरांची डागडूग आणि मूर्ती बसून आणि कळस मोठ्या दिमाखाने बसावं, खूप मोठा यज्ञ व्हावं आणि या परिसराची उंची सगळ्या जगापर्यंत पोहोचावी हीच जग जगद्गुरु जनार्दन बाबांकडे, सर्व देवदेवतांकडे प्रार्थना करूया. आणि हा सोहळा घडवून आणणाऱ्या सर्व भाग्यवंतांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. अशीच ऊर्जा उत्तर उत्तर वाढत राहावी अशी भगवंताकडे प्रार्थना. सर्वांना रामकृष्ण हरी, जय जनार्दन.
देवांचे गुरु देवगुरु बृहस्पती आणि दैत्यांचे गुरु शुक्राचार्य महाराज. दैत्यगुरु म्हणजे दैत्य हे एक वृत्ती असते, अंतःकरणाची हे काय आहे, वृत्ती आहे. आणि आपण ह्या दैत्यांचे जरी गुरु असले तरी आपण सर्व सगळेजण मिळून काय करतोय, हा वर्धपान महाराजांचा उत्सव साजरा करतो. जसे अनेकांचे गोत्र कश्यप असा असतात तसे संन्याशांचं गोत्र भार्गव भृगु गोत्र आहे. यांच्यापासून दैत्यगुरु शुक्राचार्यांपासून आमच्या संन्याशी परंपरेला आम्ही एक गोत्र मानतो, भृगु गोत्र मानतो. यांच्यापासून संन्याशी परंपरेला गुरु पर गोत्राची परंपरा लाभलेली आहे. आणि हा सगळा पावन परिसर आहे. इथे दरवर्षी मोठ्या उत्साहाने ट्रस्टी लोक ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने सुंदर असा कार्यक्रम पार पडत असतात. इथे आता काय वर्णन करायचं आहे ना, सुंदर असं छान असं आणि असंच दरवर्षी सर्वांना संधी लाभत राहो एवढेच मी बोलते.
महाराज की.
नमस्कार, जय शुक्राचार्य. आज तेवीस ऑगस्ट, वार शनिवार, श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस पण आहे. आणि आजच्या दिवशीचं महात्म्य म्हणजे आज आपण जे मागच्या वर्षी तेवीस ऑगस्ट रोजी महाराजांच्या प्रतिमेचा म्हणजे सुंदर अशा मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला होता, आज त्याला बरोबर एक वर्ष पूर्ण झालेला आहे. आणि आजचा हा दिवस म्हणून आपण महाराजांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा प्रथम वर्धापन दिन म्हणून साजरा करायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आपण तो आज मोठ्या उत्साहात आणि वाजत गाजत पालखी मिरवणूक काढून आणि धूमधडाक्यात साजरा केलेला आहे. आजच्या या महाराजांच्या वर्धापन दिनानिमित्त म्हणजे मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त सकाळी सकाळी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक पूजन झालं. त्यानंतर बरोबर दहा वाजता महाराजांची पालखी बेट भागात मिरवण्यासाठी वाजत गाजत निघाली आणि त्यानंतर अकरा वाजता बरोबर परमपूज्य संत रमेश गिरीजी महाराज, त्याचबरोबर परमपूज्य संत श्री परमानंद गिरीजी महाराज, त्याचबरोबर परमपूज्य संत श्री राघवेश्वरानंद गिरीजी महाराज आणि परमपूज्य संत महामंडलेश्वर एक हजार एक एक हजार आठ श्री शारदानंद गिरीजी माता या यांना या पूजेसाठी आणि आजच्या अभिषेक पूजेसाठी आणि महाराजांच्या प्रतिमा पूजनासाठी आपण आमंत्रित केलं होतं. या सर्व साधू महंतांच्या हस्ते आपण आज महाराजांच्या मुखवट्याचं अभिषेक पूजन केलं. त्याचबरोबर महाराजांच्या प्रतिमेचं अभ्यंग स्नान आणि पूजन केलं. त्यानंतर आजच्या या सोहळ्यानिमित्त नाशिक येथील प्रसिद्ध व्यापारी श्री प्रदीप शेठ धनराज राठी यांनी अन्नदानाचं यजमानपद स्वीकारलं होतं. त्यांचासुद्धा महाराजांच्या म्हणजे अभिषेक पूजन वगैरे सर्व झाल्यानंतर परमपूज्य महा संत महंतांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला केला गेला. आणि अशा प्रकारे आजच्या या प्रथम वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता तो अतिशय उत्साहात आणि धूमधडाक्यात वाजत गाजत साधू संत महात्म्यांच्या आशीर्वादाने पार पडत कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता महाप्रसादाचं वाटप सुरू झालेलं आहे आणि महाप्रसाद सर्वांनी घ्यावा आणि आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्व सर्वप्रथम मी सर्व साधू संत महात्म्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या या देव दिवसाचं जे यजमानपद म्हणजे महाप्रसादाचं यजमानपद ज्यांनी घेतलं होतं त्या प्रदीप शेठ राठी यांचंसुद्धा स्वागत क स्वागत आणि धन्यवाद मानतो. त्याचबरोबर आजच्या या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझ्याबरोबरच सर्व मित्रपरिवार, गावातील सर्व आमचे मित्रपरिवार, सर्व ग्रामस्थ मंडळ हे सर्वजण उपस्थित होते आणि या सर्व सर्वांच्या साथीने, सर्वांच्या मदतीने आणि सर्वांच्या मेहनतीने आजचा हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्याने पार पडल्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय शुक्राचार्य.